यांच्याकडून महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम बत्तीस दोन वय दोन अन्वये आपण ह्या ज्या चावडीवरती नोटीस दाखवली होती तीच व्यक्तिगत नोटीस सगळ्यांना देण्यासाठी इथं सगळेजण आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये हा जो महिना आहे पूर्ण वाचून दाखवू तुम्हाला सगळा. हा बत्तीस दोन अन्वये जे आहे तुम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ज्यांना कोणाला हरकती घ्यायच्या असतील तर त्यांना नवीन प्रशासकीय इमारत सासवड इथं तुम्ही अकरा ते दोन या वेळामध्ये हरकती घेऊ शक शकताय एकोणतीस तारखेपर्यंत. तेच नोटिसांमध्ये पण लिहिलेलं आहे. ह्या ज्या बत्तीस दोनच्या नोटीस आहेत त्या, आणि त्याच वाटण्यासाठी ही सगळी टीम आलेली आहे.
आमची थोडी रिक्वेस्ट अशी भाऊसाहेब, प्रांत साहेब मॅडमशी बोला की पाऊस आहे, लाईटीच्या मध्यंतरी दोन तीन दिवस लाईट नव्हती आणि बाकीची व्यवहार सगळी बंद होती, तर त्याचे पाच दिवस मुदत वाढून द्या.
हां. हां. हां.
ते आपल्याला प्रांत मॅडमला आपल्याला वरती बोलावं लागेल कलेक्टर सरांना.
हा आणि तोपर्यंत तुम्ही जरा
आम्ही पण सांगतो.
आम्ही सांगतो.
ग्रामस्थांचं सांगा तुम्ही
हा
हो, आम्ही पण सांगतो.
की लाईट बंद होत्या,
हा आम्ही पण सांगतो.
हां, हां.
कुठल्याही प्रकारची झेरॉक्स लोकांना काढता आली नाही आणि आता पाऊस सुरू झाला, लोकांची कामं ठीक आहे, आता आमच्या जीवावर आल्यामुळे आम्ही ती कामं बाकीची सोडून ह्याच कामाला लागलो.
बरोबर. हां. हां.
सार्वजनिक नोटीस तर ह्याच्या संध्या पेपरला दिल्याप्रमाणे तीस तारीख होती,
एकोणतीस.
एकोणतीस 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 तारीख आहे
हां.
तर तीन दिवस लय होते ना, एक
शेवट.
कुठे आहे?
महिना
हां.
एक महिना.
हां.
अठ्ठावीसच्या नोटीस आहेत आपल्या एकोणतीस तारखेपर्यंत शेवटची तारीख.
तुम्ही आता इथं अठ्ठावीस तारखेला दाखवले होते ना,
हां, हां, हां.
हा
अठ्ठावीसला, म्हणून ते एकोणतीस तारीख,
अठ्ठावीसला. एकोणतीस.
हम्म.
पण तेवढं रिक्वेस्ट सांगा मॅडमला,
आपण हा हा पाच दिवस
पाच दिवस फक्त वाढवून द्या.
हा पाच दिवस वाढवून द्या, कारण लाईटच नव्हती,
वाढ बोलूयात आपण मॅडम.
हो, हो.
बारा बारा तास लाईट नव्हती.
हो, हो, हो.
नाही, लाईट नव्हती, बरोबर.
आणि मग आता लोकांनी काढणार कुठे, जरा तयारी करणार कुठं, शेतकऱ्याला त्याच्याकडे काही सुविधा नाही.
हां.
हां, तर ते आणि आता आमचे सगळे ग्रामस्थ आहेत, तर आमचा विमानतळाला विरोध आहे, जमिनी शेतकरी देणार नाही, त्याच्यामुळे आम्ही कुणीही या नोटिसा स्वीकारणार नाही.
हो. फोटो काय काढताय? फोटो कशाला काढताय?
हे आमचा सगळ्यांचा हात वर करून या गोष्टीला विरोध आहे. विमानतळास विमानतळास. तर तुम्ही काय कुठे तुमची जी ड्युटी असेल ती समजा बसा पावसा पाण्याची, तुम्ही पण तुमच्या ह्याची काळजी घ्या.
हो, हो. नाही, नाही. हो, हो.
हां, आणि आता आमच्या वस वाडी वस्तीवर वगैरे कुठेही स्त्रिया पुरुष आम्ही आता इथे सगळे समजदार माणसे
थोडं फिरत पावसात.
आणि
आणि आता मोठ्या हल्ल्यावर काय करायचं?
आणि काही माणसं तिकडे राहिलेली ते आमचं पण ऐकत नाही, मग तुमचं किती ऐकतात ते बघा.
अधिकारी फिरल्यावर
नाही, घरात कोंडून ठेवते लोक.
मॅडम, तुम्ही किती दिवसांनी गावात आलाय?
डायरेक्ट गेले ना की कुलप लावून.
किती दिवसांनी गावात आलाय?
आम्ही ते मोठ्या कामासाठी कलेक्टर ऑफिसला आहे रोज.
एखाद्याचं जर इमर्जन्सी काम असेल तर त्यावेळेस तुम्ही हजर नसताय, फोन उचलत नाही.
आहेत ना, फोन करा की, फोन असतात की दिलं.
फोन उचलत नाही मॅडम.
नाही नाही, गाडीवरती वगैरे असतात.
परवा दिवशी तुम्हाला तिघाला विचारा, फोन चार वेळा केलाय.
मी.